सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड कृष्णा घाट शिरोळ ते श्री क्षेत्र पंढरपूर श्रावण मास पायी दिंडी सोहळा. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथून मंगळवारी दिनांक एकोणतीस जुलै ते सहा ऑगस्ट अर्जुनवाड कृष्णा घाट शिरोळ ते श्री क्षेत्र पंढरपूर श्रावण मास पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
या दिंडी सोहळ्यात हरिभक्त परायण आनंदराव आप्पासाहेब जाधव इंगळी यांच्या हस्ते विनापूजन होणार आहे. हरिभक्त परायण धनाजी घाडगे चिंचवाड, हरिभक्त परायण विष्णू शिंदे उदगाव, हरिभक्त परायण उत्तम पाटील, हरिभक्त परायण सिद्धार्थ मुंगळी तसेच सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, सर्व संस्थांचे पदाधिकारी, गावकामगार तलाठी, पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ मंडळी यांच्या उपस्थितीत एकोणतीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता हरिमंदिर अर्जुनवाड येथून प्रस्थान होणार आहे. या दिंडी सोहळ्यात पहाटे काकड आरती, दिंडी पंचपदीने सुरुवात, तुकाराम गाथांवरील अभंग, गवळणी, भारूड तसेच भजन, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, प्रवचन, कीर्तन, रात्री हरिभजनाचे जागर होईल. या दिंडी सोहळ्यात विनकरी हरिभक्त परायण मधुकर सावंत, चोपदार जितेंद्र मगदूम, सोपान आंबेकर, श्रीनिवास पाटील, आस्तिक जमादार, मृदुंगमणी ओम जमादार, अंकुश लोंढे, भारूड विष्णू शिंदे यांची सात संगत, तर भक्तांना आरोग्य सेवा doctor Ramchandra Pachhapure, doctor Arun Dhanawade, doctor Atul Dhanawade, doctor Nikita Patil यांच्याकडून मोफत केलं जाणार आहे. या दिंडी सोहळ्यासाठी आयोजक म्हणून राजेंद्र पाटील, लक्ष्मण मेडशिंगे, मधुकर सावंत, जितेंद्र मगदूम, हंबीरराव गंगधर, किरण महाडिक, पोपट फडतारे, प्रताप कळंत्रे, सुनील मगदूम, सागर झांबरे हे काम पाहत आहेत. जास्तीत जास्त ग्रामस्थ व जास्तीत जास्त ग्रामस्थ व वारकऱ्यांनी या दिंडी सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.